सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी श्री दत्त जयंती आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी आपण श्री दत्त जयंती साजरी करत असतो योगायोग बघा या वर्षी महालक्ष्मी गुरुवार दुसरा गुरुवार आणि श्री दत्त जयंती एकत्र आल्या सुवर्ण योग जुळून आलेला आहे आपण महालक्ष्मी व्रतास ारायणांची सेवा करतो तर या दिवशी या गुरुवारी चार डिसेंबर रोजी ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे श्री दत्त गुरु महाराजांची आपल्या स्वामींची आपल्याकडून अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्याकडून घडणार आहे सुवर्ण दिवस आहे सर्वांनी जरूर सेवा करा माऊलीची पण आपण घरात पूजा मांडणी करणारच आहोत महालक्ष्मीची त्याचबरोबर श्री दत्त गुरु महाराजांची मंदिरात जाऊन सुद्धा सेवा पूजा जरूर करा तर मार्गशीर्ष पौर्णिमा पौर्णिमा प्रारंभ होणार आहे सकाळी आठ वाजून अडोतीस मिनिटांनी <coughs> सॉरी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती उत्तर रात्री चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे संपूर्ण दिवस रात्र मार्गशीर्ष पौर्णिमा ही चार डिसेंबर रोजी असणार आहे सोन्यासारखा दिवस आहे सर्वांनी लवकर उठायचं आहे महिलांनो दादांनो आपण लवकर उठायचं आहे महिलांनो दुसरा मार्गशीर्षाचा गुरुवार आलेला आहे महालक्ष्मी व्रताचा जर असं लवकर उठा उठा ब्रह्ममुहूर्तावर उठा आंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ टाका तुरटीचा बारीक खडा टाका चिमूटभर हळद टाका बघा पौर्णिमा तिथी आहे चंद्र ग्रह जर मजबूत करून घ्यायचा असेल किंवा कुंडलीतील इतर ग्रह तुमचे मजबूत नसतील कामात अडचणी येत असेल काही ना काही म्हणजे अडीअडचणी असतील शारीरिक मानसिक प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी येतात मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती मोठा दिवस आहे सर्वांनी मीठ टाका थोडंसं जाडं मीठ टाका लक्ष्मी आकर्षित होईल तुरटी जरूर टाका जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील निघून जातील कुणाची नजरबाधा तुम्हाला तुमच्या प्रगतीला लागलेली असेल नष्ट होईल आणि हळद लक्ष्मी नारायणाला प्रिय आहे सोन्यासारखे तुमच्याकडं म्हणजे सुख ऐश्वर्य खेचून आणेल या तिन्ही वस्तू टाका महिलांनो डोक्यावरून केस वगैरे धुवून आंघोळ करायचे आहे डोक्यावरून पाणी घ्या सर्वांनी जेव्हा आपण लक्ष्मी मातेची पूजा सेवा करतो मनाने शरीराने पवित्र होऊन आपण सेवा करायची आहे संपूर्ण फळ आपल्याला मिळतो फरशी सुद्धा या दिवशी पुसायची आहे फरशी पुसण्याच्या पाण्यात सुद्धा थोडंसं खडं मीठ टाका किंवा तुरुटीचा एक बारीसा बारीकसा खडा गोमूत्र टाका हळद टाका गुलाबजल टाका जेवढ्या वस्तू असतील ना तेवढ्या वस्तू टाकून एखादी कापराची वडी बारीक करून टाका आपलं घर इतकं प्रसन्न आणि सकारात्मक असायला हवं की लक्ष्मी माता धावत आली पाहिजे महिलांनो दादांनो दत्त जयंती आहे तुम्ही जर आपण सर्वच एकवेळा एक वेळा का होईना गाणगापूरला तर गेलेलोच आहोत तर तुमच्याकडं संगमाचं पाणी जर असेल ना तर या वस्तूंबरोबर थोडंसं चमचाभर संगमाचं पाणी जरूर आंघोळीच्या पाण्यात टाका संपूर्ण जी काही नकारात्मकता असेल ना तुमच्या आजूबाजू तुमच्या मनामध्ये ती संपूर्ण नष्ट होईल आणि कुणाला काही बाधा असेल त्रास होईल ते सुद्धा नष्ट होईल दत्तगुरु महाराजांची भरभरून कृपा होईल लहान लेकरापासून मोठ्यांपर्यंत हा आंघोळीचा उपाय जरूर करा आता संगमाचं पाणी नाही थोडं गंगाजल जरी टाकलं चालेल दत्तगुरु महाराजांचं नामस्मरण करा आणि गंगाजल टाका संगमाचं पाणी जर असेल तर सर्वांनी दत्त जयंतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चमचाभर संगमाचं पाणी जरूर टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करायचे आहे महिलांनो दत्त जयंती आणि महालक्ष्मीचा दुसरा गुरुवार पूजे आधी सकाळी पूजा करा संध्याकाळी करा आपण सकाळी आंघोळीनंतर आपला उंबरठा पुसून घ्यायचा आहे मुख्य दार पुसा मुख्य दारावर सुद्धा हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढा मोठी पौर्णिमा आहे या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे मोठी पौर्णिमा आहे मोठा दिवस आहे द्व दार आपलं स्वच्छ पुसा हळद कुंकू ओलं करा आणि एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर काढा आपल्या उंबरठा स्वच्छ पुसून घ्या हळद ओली करायची आहे आपल्या गोमूत्रामध्ये थोडंसं गुलाबजल टाकता आलं तर नक्की टाका उंबरठ्यावर छान हळदीचं लेपन करायचं आहे दाराशी लहानशी का होईना रांगोळी काढा उंबरठ्याची हळद कुंकू वाहून पूजा करा रांगोळीची पूजा करा आणि पूजेच्या वेळी सकाळी पण आणि संध्याकाळी पण आणि जेव्हा आपण पूजा करतो महिलांना देव महिलांनो देवी लक्ष्मीची मुख्य दाराशी दिवा जरूर लावायचा आहे आपण रोज तेलाचा लावत असेल तर जेव्हा महालक्ष्मीची पूजा करतो ना घरात तर दाराशी मुख्य दाराशी एक गाईच्या तुपाचा दिवा लावून मग महालक्ष्मीची पूजा जर केली ना तर महालक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि आपण जे पण व्रत करतो पूजा करतो हजार पटीने आपल्याला फळ प्राप्त करून असते आणि आपला उंबरठा सोडून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही स्थिर स्थिर स्वरूपात आपल्या घरात वास करते अखंड लक्ष्मी नांदते म्हणून दाराशी एक मुख्य दाराशी तुपाचा दिवा लावा तुळशीची सुद्धा या दिवशी छान पूजा करायची आहे तुळशीला पाणी अर्पण करा दूध अर्पण करा चिमुडभर हळद हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करा तुळशीजवळसुद्धा दोन्ही वेळेला गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावा लहानशी रांगोळी काढता आली तर रांगोळी काढा नमस्कार करा प्रदक्षिणा घालता येत असेल तुमच्याकडं मोठं तुळशी रुंदावन असेल एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा या मंत्राचा जप करा तुळशीला प्रदक्षिणा घाला गुरुवारी आपल्या मुख्य दारावर आंब्याची पाच पाना पानांची डहाळी जरूर लावा महिलांनो किंवा आंब्याचं झेंडूच्या फुलांचं तोरण तुम्ही लावत असाल तर दाराशी तोरण मुख्य दारावर तोरण जरूर लावा आणि मग आपल्याला देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे आता सकाळीच उंबरठ्यावर एक वस्तू ठेवून द्यायची आहे महिलांनो उंबरठा पूजन वगैरे झालं की मग एक मातीची पंथी घ्यायची आहे तुम्हाला त्या मातीच्या पंथीत थोडेसे अख्खे तांदूळ अक्षता ठेवायचे आहे त्यावर दोन कापऱ्याच्या वड्या ठेवा पाच लवंग चांगल्या फुलाच्या पाच लवंग जरूर ठेवून द्यायच्या आहे उंबरठ्यावर एका कोपऱ्याला जिथून म्हणजे कोणी ये जाय करत नाही त्या कोपऱ्याला जरी ठेवलं किंवा तुम्हाला जर दोन्ही साईडला ठेवायचं तुम्ही दोन्ही साईडला उपाय करू शकता पण लहान लेकरं असतात कुणाचा पाय वगैरे लागेल असं जर वाटत असेल तर मग एका साईडला ठेवलं तरीही चालेल संध्याकाळी दिवा अगरबत्ती करण्याच्या वेळी तुम्ही बाहेर जायचं आहे उंबरठ्याच्या बाहेर घराबाहेर उंबरठ्याला दोन्ही हात लावून तुम्हाला जी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे हे माता महालक्ष्मी हे अष्टरूपी महालक्ष्मी माता माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर माझ्या अडचणी माझ्या लेकरा बाळांच्या अडचणी दूर कर माझ्या घरात अखंड वास्तव्य तुझं राहू दे लक्ष्मी नारायणांची कृपा अखंड आम्हाला प्राप्त होऊ दे असं बोलून तुम्हाला जी प्रार्थना करायची ती उंबरठ्याला दोन्ही हात लावून बोलून घ्यायची नमस्कार करायचा आहे आणि जेव्हा आपण ये जाय करतो त्या ठिकाणी उंबरठ्यावर ठ्यावर त्या मातीच्या पंथीत ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तांदूळ कापूर लवंग त्या जाळून टाकायच्या आहे जसा जसा तो धूर कापराचा तुमच्या घरात तुमच्या अंगणात पसरेल ना तशी तशी तुमच्या घरातली जी नकारात्मकता असेल कुणाची नजर बाधा वास्तुदोष पितृदोष जे तांदूळ जाळतो ना आपण त्यामुळे सुद्धा आपल्या घरातील पितृदोष दूर होतो कापूर कापूर आपल्या घरात दैवी शक्त वातावरण बनव बनवत सकारात्मक वातावरण तयार होतं आपल्या घरातलं नकारात्मकता निघून जाते त्याचबरोबर ज्या लवंग आपण जाळतो ना त्याने माता लक्ष्मी घरात आकर्षित होते टिकून राहते आणि आपल्या घराला कधीच कुणाची नजर बाधा लागत नाही लागलेली असेल कुणाची नजरबाधा लगेच क्षणात नष्ट होते आणि कधीच कुणाची नजर बाधा आपल्या उंबरठ्यावर सुद्धा कधी शिरकाव करू शकत नाही म्हणून दर गुरुवारी महिलांनो असा कापूर धूप संध्याकाळी जरूर करा आपल्या उंबरठ्यावर सकाळीच या वस्तू ठेवा आणि संध्याकाळी त्या वस्तू मुख्य दारात येण्या जाण्याच्या ठिकाणी त्या जाळून टाकायच्या आहे नंतर त्या वस्तू तुम्ही निर्माल्यात टाका पुढच्या गुरुवारी तीच पंथी घ्या तशाच वस्तू ठेवा आणि पुन्हा तसाच उपाय करायचा आहे तुमच्या घराला एक रक्षण कवच प्राप्त होणार आहे कधीच तुम्हाला तुमच्या कुटुंबाला लेकरा बाळांना कुणाचीच नजर बाधा लागणार नाही बघा काही वेळा थोडी प्रगती व्हायला ला लागली की कुणाची ना कुणाची नजर बाधा लागते आणि कामात खरंच अडीअडच अडचणी येतात दर गुरुवारी असा उपाय करून तर बघा महिलांनो चांगलाच अनुभव येणार आहे तुम्हाला दुसरा मार्ग शीर्ष गुरुवार आणि त्या दत्त जयंती सोन्यासारखा योग जुळून आलेला आहे घरात प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे शांतता ठेवायची आहे मौन धरून घ्यायचं आहे कुणाचीच निंदा नालस्ती आपल्याकडून होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे कुणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या महालक्ष्मी माता लक्ष्मी नारायण कोणत्या रूपात येईल आणि आपली परीक्षा घेऊन जातील दत्तगुरु महाराज आपले स्वामी कोणत्या रूपात येतील आणि आपली परीक्षा घेऊन जातील सांगता येत नाही कुणी काही मागितलं तुमच्याकडं तुम्ही मंदिरात जाणार आपण सर्वच मंदिरात जाणारच आहोत एखादा गरीब व्यक्ती दिसला तर त्याचं पोट भरेल एवढं अन्न पैसे देण्यापेक्षा कुणाला तरी अन्नदान या दिवशी जरूर करा कपड्यांचं दान करू शकता चप्पल दान करा किंवा तुम्हाला आणखीन काही दान करायचं असेल शिक्षणासाठी दान करू शकता अन्नदान अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान असतं कुणाला पाणी प्यायला देता आलं तुम्हाला नक्की द्या या सर्व गोष्टी तुम्हाला दान करता आल्याना यातील एक का होईना अन्नदान दहा वीस रुपयाची केळी जरी कोणाला तुम्ही दान करता आली ना तर नक्की दान करा मंदिरातून तुम्ही खाली हात येणार नाही एवढं तर मी नक्कीच सांगते दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाची लाख मोलाची सेवा सांगत आहे सर्वांनी जरूर करा आपण स्वामींच्या मठात जातो तिथं उमराचं झाड असेल तिथं सेवा करा नाही तुमचे इथं झाड किंवा मंदिर नाही तुमच्या घराजवळ छोटं असो मोठं असो उंबराच्या झाडाची पूजा जरूर करा स्पर्श करायचा आहे उंबराच्या झाडाला या दिवशी मनातील इच्छा बोलून स्पर्श सर्वांनी करा लेकरांकडून सुद्धा महिलांनो दादांनो उंबराच्या झाडाला स्पर्श जरूर करून घ्यायचा आहे साक्षात दत्तगुरु महाराज दर्शन देऊन जातील तुम्हाला आता उमराच्या झाडाची पूजा सेवा करताना महिलांनो लोटाभर पाणी घ्या तांब्याभर चमचाभर दूध टाका चिमूडभर हळद टाका आणि आपण जायचं आहे उमराच्या झाडाखाली चिमूडभर साखर टाकता आली तर साखर पण टाका ते जल अर्पण करायचं आहे एक गुळाचा खडा बरोबर जाताना घेऊन जा उमराच्या झाडाशी तो गुळाचा खडा एखाद्या कागदावर ठेवा जसा जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे खातील तसं तसं तुमच्या अडचणी दूर होतील एक तुपाचा दिवा तुपाचाच घेऊन जा महिलांनो खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा एक मातीची पंती घ्या फुलवाट टाका तूप टाका आणि आपण उंबराची सेवा पूजा केल्यानंतर दिवासुद्धा लावा हळदी कुंकू नेलेलं असेल तर अर्पण के करा फुलं नेलेली असेल अर्पण करा छान अशी सेवा करायची आहे पूजा करायची आहे दत्त जयंतीला सर्वांनी स्वामींच्या मंदिरात जरूर जायचं आहे दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल तिथं जा स्वामींचं असेल गजानन महाराजांचं असेल साईबाबांचं असेल देव एकच आहे आपला ज्या रूपात तुम्ही हाक मारल ना त्या रूपात येऊन दर्शन देऊन जातील जे मंदिर असेल तिथं जायचं आहे नमस्कार करा आपल्या स्वामींना मुजरा करा आणि बरोबर जाताना खाली हात जाऊ नका एक नारळ थोडीशी खडी साखर तुम्हाला फळं अर्पण करायची नैवेद्य अर्पण करायचा मग मिठाई असेल लाडू असेल पुरणपोळी असेल खीर असेल शिरा असेल तुम्हाला जो नैवेद्य स्वामींना दत्तगुरू महाराजांना दाखवायचा ना तो नैवेद्य बरोबर घेऊन जा आणि एक नारळ खडी साखर जरूर सर्वांनी नैवेद्य पण घेऊन जा प्रसाद आणि एक नारळ साखर सुद्धा अर्पण करायचा आहे दोन्ही हातात ते नारळ अर्प घ्यायचा आहे शेंडी देवांकडं आली पाहिजे अशा पद्धतीने दोन्ही हातात तो नारळ पकडा मनातली इच्छा बोला समस्या सांगा तसं तर स स्वामींना सगळं कळतं पण आपलं मन मोकळं कोणाकडं करायचं तर आपल्या माय माऊलीकडं दोन्ही हातात नारळ पकडा त्यावर थोडी खडी साखर ठेवा आणि दोन्ही हातांनी चरणाशी स्वामींच्या पादुकांजवळ तीन तो नारळ अर्पण करायचा आहे दत्तगुरु महाराजांचं मंदिर असेल तिथंसुद्धा एक नारळ जरूर अर्पण करायचं आहे त्याचबरोबर दत्तगुरु महाराजांची सेवा करत आहोत तर गाईला नैवेद्य आणि दर गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत पूजा करतो आपली सेवा व्रत तेव्हा पूर्ण होतं जेव्हा आपण गायीची सेवा करतो महिलांनो दादांनो घराजवळ गाय असेल शोधा दत्त जयंती आहे आणि त्यात मार्गशीर्षाचा दुसरा गुरुवार तर गाईला नैवेद्य जरूर द्यायचा आहे ताजी चपाती घ्या तूप गूळ लावा आणि तो नैवेद्य स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे गोशाला असेल तुमच्या घराजवळ जा आणि तिथं गाईला नैवेद्य द्यायचं आहे हिरवा चारा खाऊ घालता आला खाऊ घाला गाईच्या चरणाची चरण जिथं असतील गाईचे तिथं पायाजवळील थोडीशी चिमुडभर माती आणता आली तर माती जरूर घेऊन जा एखादा कागद बरोबर राहू द्या बॅगमध्ये वगैरे आणि बरोबर येताना गाईला नैवेद्य खाऊ घाला नमस्कार करा आणि घरी येताना चिमुडभर माती गाईच्या पाया खालची तिथली माती बरोबर आणायची आहे आणि ती माती आणल्यानंतर सरळ घरात आपल्या तुळशी रुंदावनात टाकून द्यायची आहे तुळशीची कुंडी असेल त्यात टाकून द्या महिलांनो लक्ष्मी लक्ष्मी तुमच्यावर इतकी प्रसन्न होईल की वर्षभर कशालाच कमी पडणार नाही गाईच्या पायाखालची माती जरूर बरोबर घेऊन या महिलांनो दादांनो आणि तुळशीच्या कुंडीत टाका शुभ मंगल कार्य तुमच्या घरात घडून येतील ज्या अडचणी असतील त्या दूर होतील गा तुमच्या घराजवळ जे कुत्रे असतील कुत्र्यांना सुद्धा एक मिळो चार मिळो सगळ्या कुत्र्यांना थोडं थोडं अन्न जरूर खाऊ घाला एक जरी कुत्रा मिळाला ना चालेल आपल्या घराजवळ जे असतील रस्त्यावरचे असतील त्या कुत्र्यांना थोडस अन्न ताजं अन्न खाऊ घालायचं आहे कधी पण प्राण्यांना ताज अन्न साधी पोळी घेतली ती चपाती जरी खाऊ घातली बिस्किट खाऊ घातलं तुम्ही चालेल गोड अन्न कुत्र्यांना खाऊ घालू नका ताजी चपाती घ्या त्याला तेल लावा तूप लावा आणि स्वतःच्या हाताने कुत्र्यांना जरूर खाऊ घालायचं आहे नमस्कार करा बघा दत्त जयंती आहे आपली दत्त जयंती तेव्हाच आपली सेवा पूर्ण होतो होते जेव्हा आपण गाईची कुत्र्यांची श्वानांची आपण सेवा करतो बघा जयंतीला झालंच तर महिलांनो दादांनो एक श्री स्वामी चरित्र सारामृत आपण एकवीस दिवसांची सेवा केलेली आहे त्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे ज्यांच्याकडून राहून गेलेली असेल त्यांनी एक स्वामी चरित्र सारामृताचं एक ते एकवीस अध्याय एक मांडी पठण जरी केले ना सोन्यासारखा अनुभव येईल नाही जमत अकरा माळी जप करा अकरा वेळा तारक मंत्र पठन करा गुरुचरित्रातील नववा अध्याय पठन करा चौदावा अध्याय पठन करा अठरावा अध्याय पठन करा जेवढी सेवा जमेल ना एक पाच मिनटं देवघरासमोर बसा आणि माळ घ्या जेवढ्या माळी जपता येईल तेवढं श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा दत्त जयंतीला संध्याकाळी आपल्याला नैवेद्य आपण महालक्ष्मीची पूजा करतो महिलांनो छान असा नैवेद्य तर दाखवतो त्या नैवेद्यात एक घेवड्याची भाजी जरूर ठेवा महिलांनो वरण भात भाजी पोळी गोडाचा शिरा किंवा खीर जो नैवेद्य बनवला असेल पण त्यात घेवड्याच्या शेंगांची भाजी आवर्जून महिलांनो नैवेद्यात जरूर दे दाखवा महालक्ष्मीची पूजा सेवा केली आहे तिथं दाखवा आपले देवघर असेल तिथं नैवेद्य दाखवा कुणाला दान धर्म करता आला अन्नाचा तर अन्नाचा दान धर्म करायचा आहे या दिवशी मार्गशीर्ष दुसरा गुरुवार आणि त्यात पौर्णिमा त्यात दत्त जयंती देवी लक्ष्मीला अकरा किंवा एकवीस लवंग अर्पण करायचे आहे महिलांनो पूजा सेवा करून घेतली कहाणी वाचली महात्म्य वाचलं महालक्ष्मी अष्टकाचा पाठ जेव्हा आपण करतो तेव्हा काय करायचं आहे एका वाटीत अकरा किंवा एकवीस लवंग तुम्हाला जेवढ्या अर्पण करायच्या तेवढ्या एका वाटीत नीट चांगल्या फुलाच्या बघून घ्यायच्या आहे एक लवंग हातात घ्यायची एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा माता लक्ष्मीच्या चरणी ती लवंग अर्पण करायचं असं अकरा वेळा अकरा लवंग अर्पण करणार असाल तर अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा एकवीस अर्पण करत असाल तर एकवीस वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ अर्पण करून ती एक, एक एक लवंग देवी लक्ष्मीला अर्पण करायचे आहे नंतर शुक्रवारी त्या लवंगा एकवीस किंवा अकरा लवंगा आपण एक छोट असा लाल कपडा घ्यायचा आहे एक रुपयाचं नाणं घ्यायचं आणि त्या लवंगा ठेवून द्यायच्या त्या नाण्यावर आणि चांगली पोटली बांधून घ्यायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे वर्षभर तुम्हाला पैसा कधी कमी पडणार नाही तुमच्या घरात कधीच दरिद्रता येणार नाही कधी गरिबी येणार नाही एवढं तर नक्कीच सांगते सुंदर सेवा आहे करून बघा महिलांनो दरवर्षी अशी सेवा करावी जुन्या लवंगा तुम्ही खाऊन घेतल्या आणि पुढील वर्षी पुन्हा अशी सेवा केली तुम्ही तरीही चालेल चारही गुरुवारमध्ये एक गुरुवार तरी ही लवंगांची सेवा जरूर करा महिलांनो उद्या करा उद्या नाही जमली तिसऱ्या गुरुवारी करा चौथ्या गुरुवारी करा पण अशी लवंगांची सेवा जरूर करा आणि त्या लवंगा वर्षभरासाठी एका लाल कपड्यात एक रुपयाच्या नाण्यासह बांधून आपल्या तिजोरीत ठेवा बघा सोनं नाणं पैसा वर्षभर तुमच्या घरात कधीच कमा कमी पडणार नाही मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार दत्त जयंती देवी लक्ष्मीसमोर तुम्हाला कापूरसोबत पाच लवंग जाळायचे आहे संपूर्ण घरात हा धूप पसरवायचा आहे महिलांनो आपण उंबरठ्यावर सुद्धा पाच लवंग जाळणार आहोत महे माता लक्ष्मीसमोरसुद्धा पाच लवंग जाळा संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवायचा आहे खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला यामुळे सुद्धा दत्त जयंती मार्गशीर्ष गुरुवार तुरुटीचे काही उपाय जरूर करा महिलांनो आंघोळीच्या पाण्यात तुरुटी टाका फरशी पुसताना तुरुटी टाका मुलांना नजर बाधा लागलेली असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेला मुलांना पूर्व पश्चिम उभं करा हातात तुरुटीचा खडा घ्या डोक्यापासून पायापर्यंत तो तुरुटीचा खडा सात वेळा उतरवून घ्यायचा आणि पाण्यात आपण बेसिनमध्ये टाकून द्यायचा हे लगेच क्षणात तुमच्या मुलांची नजर बाधा उतरून जाईल त्याचबरोबर एक लाल कपडा किंवा पांढरा कपडा घ्यायचा एक मोठा तुरटीचा खडा घ्या त्यावर पाच लवंग ठेवायचा आहे आणि त्याची पोटली बांधून घ्यायची आहे आणि सकाळी करा संध्याकाळी करा हा उपाय मुख्य दरवाज्यात आतून तुम्हाला बांधून द्यायचे आहे कधीच तुमच्या पैशाला तुम्हाला कधीच कुणाची नजर लागणार नाही कायम तुमच्या घरात बरकत होईल प्रगती होईल कुणाचीच नजर बाधा तुम्हाला तुमच्या पैशाला तुमच्या लक्ष्मीला लागणार नाही तुरटीचे हे उपाय आवर्जून करा मुलांवरूनसुद्धा एक तुरटीचा खडा महिलांना उतरवून टाका सकाळी उतरवा संध्याकाळी उतरवा मोठी पौर्णिमा आहे उद्या सर्व महिलांनी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीची आपण दुसऱ्या गुरुवारची पूजा स्थापना तर करणारच आहोत महिलांनो महालक्ष्मीचं श्रीयंत्र असेल मूर्ती असेल फोटो असेल किंवा एखादी सुपारी मांडून जरी तुम्ही ओम श्रीम नमहा ओम श्रीम नमहा किमान एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा किंवा तुम्हाला जास्तीत जास्त वेळा देवी आईला कुंकुमार्चनची सेवा जरूर करायची आहे सर्वात प्रभावी सेवा आहे वर्षाची शेवटची मोठी पौर्णिमा आहे दत्तगुरु महाराजांचा जन्मदिवस मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दुसरा महालक्ष्मीचा गुरुवार आलेला आहे सोन्यासारखा दिवस आहे अशी संधी पुन्हा येणे नाही ते कुंकू मार्चंचं कुंकू शुक्रवारच्या दिवशी नीट काढून घ्यायचं आहे एखाद्या डब्बीत ठेवायचं आहे आणि रोज आंघोळीनंतर महिलांनो कपाळी लावा सुख सौभाग्यात वाढ होईल मुलं कुठं ऑफिसला जात असतील किंवा शाळेत शिक्षणासाठी कुठंही कामाला जाताना पती मुलांना ते कुंकू कपाळी तिलक जरूर करा कुठल्याच कामात अपयश कोणालाच येणार नाही घराची भरभराटी होईल देवी लक्ष्मीचा वर्षभर तुमच्यावर तुझ्या तुमच्या कुटुंबावर लेकरा बाळांवर अखंड आशीर्वाद कृपा राहणारी ही सेवा आहे प्रभावी सेवा आहे सर्वांनी जरूर करा फक्त महिलांनो तुम्ही जर राहू काळ मानतात तर दुपारी एक ते तीन हा दोन तासाचा राहू अशुभ काळ असणार आहे या वेळात या काळात महालक्ष्मीची स्थापना म्हणजेच आपण दुसऱ्या गुरुवारचा घट मांडणार पूजा करणार देवी आईला कुंकुमार्चन या गोष्टी करताना या दोन तासात करू नका बाकी तुम्ही सकाळी लवकर उठून अगदी साडेबारा आहे साडेबारा वाजेपर्यंत सेवा पूजा केली चालेल नंतर तुम्ही चार वाजेनंतर देवी आईची सेवा पूजा करायची आहे कुंकुमार्चन करा पण या दोन तासात करू नका तुम्ही जर मानत असाल तर म्हणते नाही तर सर्व दिवस संपूर्ण दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दत्त जयंतीचा दुसरा गुरुवार महालक्ष्मीचा सुंदर सोन्यासारखा दिवस आहे जेवढी सेवा होईल ना कुंकू मार्जनची सेवा तर जरूर करा आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखीन एक सेवा म्हणजे लवंगांची सेवासुद्धा सांगितलेली आहे खूप सोन्यासारखे दिवस येतील दोन्ही सेवा महिलांनो जरूर करा अगदी रात्रीच्या आठ नऊ वाजेपर्यंत केली ना तुम्ही चालेल पण सेवा चुकवू नका व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद